नमस्कार, मी Sandhya Bhave, योग शिक्षिका. आज मी तुम्हाला अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा हे तुम्हाला शिकवणार आहे. अनुलोम विलोम प्राणायाम करताना कसा करायचा, त्याची दक्षता काय घ्यायची, त्याचे फायदे काय काय होतात ते आणि तो कधी करावा, कोणी करावा याची सविस्तर माहिती मी आज तुम्हाला देते आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनुलोम विलोम प्राणायाम अतिशय महत्त्वाचा प्राणायाम, आपल्या शरीरावरती अतिशय चांगला परिणाम करणारा, सुयोग्य परिणाम करणारा असा हा प्राणायाम. याचे किती किती फायदे होतात म्हणून तुम्हाला सांगू मी. अनुलोम विलोम प्राणायाम केल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. ऑक्सिजनची लेवल वाढल्यामुळे आपल्याला दिवसभर उत्साह वाटतो, आनंदी वाटतं, कार्यक्षम वाटतं, आपली एनर्जी जी आहे ती वाढली जाते, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपल्या श्वासाची गती अतिशय संथ होते, त्यामुळे आपलं आयुर्मान वाढतं. अनुलोम विलोम प्राणायाम केल्यामुळे आपलं मन शांत होतं, आपल्या मनातले सगळे ताण तणाव जे काय आहे ते सगळे निघून जातात. अशाच अनुलोम विलोम प्राणायामाला नाडी शुद्धी प्राणायाम असं म्हणतात. आपल्या शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत. ह्या सगळ्या नाड्या काय होतात तर शुद्ध होतात. नाड्या म्हणजे वाहिन्या. या सगळ्या शुद्ध झाल्यामुळे आपली रक्ताभिसरण प्रक्रिया जी आहे ती अतिशय सुलभ होते. त्या रक्ताभिसरण प्रक्रिया सुलभ झाल्यामुळे आपल्या हृदयावरती ताण हा कमी प्रमाणात येतो. त्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य ह्या अनुलोम विलोम प्राणायामामुळे सुधारतं. त्याचप्रमाणे काय होतं, जर आपला उच्च रक्तदाब वाढलेला असेल आणि जर आपण अनुलोम विलोम प्राणायाम केलं तर तो नियंत्रित येतो. काही अगदी 10 मिनिटाच्या प्राणायामाने सुद्धा तो कमी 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 व्हायला लागतो. इतका प्रभावशाली हा अनुलोम विलोम प्राणायाम आहे. म्हणजे आपला रक्तदाब नियंत्रित राहतो, आपलं हृदय मजबूत होतं. रक्तदाब असणाऱ्यांनी आणि हृदय विकार असणाऱ्यांनी हा प्राणायाम अगदी अवश्य करावा. अनुलोम विलोम प्राणायाम करताना आपण काय करतो तर डाव्या नाकपुडीने श्वास घेतो आणि उजवीने सोडतो, उजवीने घेतो आणि डावीने सोडतो. जेव्हा आपण डाव्या नाकपुडीने श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीराला एक प्रकारचा थंडावा मिळतो, शिथिलता मिळते.
कारण डावी नाकपुडी ही चंद्रनाडी आहे. जेव्हा आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीराला उष्णता मिळते, कारण उजवी नाकपुडी ही सूर्यनाडी आहे. म्हणून काय होतं तर आपल्या शरीराचं तापमान हे समतोल राहतं. आपल्या दोन्ही नाकपुड्या ह्या ऍक्टिव्हेट राहतात. अजून काय होतं तर जेव्हा आपण हा अनुलोम विलोम प्राणायाम करतो तेव्हा डाव्या नाकपुडीने जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपल्या मेंदूचा उजवा भाग हा जास्त कार्यक्षम होतो, ऍक्टिव्हेट होतो. आणि जेव्हा उजवीने घेतो तेव्हा डावा भाग हा आहे तो ऍक्टिव्हेट होत असतो. म्हणजे मेंदूची कार्यक्षमता वाढते, आपला मेंदू तल्लख होतो, आपलं विस्मरण कमी कमी होत जातं. पहा, काही विशिष्ट वयानंतर आपलं विस्मरण हे व्हायला लागत असतं, स्मरणशक्ती कमी कमी होते. ती जर व्यवस्थित तल्लख ठेवायची असेल तर हा अनुलोम विलोम प्राणायाम आपल्याला उपयोगी पडतो. म्हणजे किती फायदे होतात, भरपूर भरपूर फायदे आपल्याला या प्राणायामामुळे मिळतात. मग हा प्राणायाम कसा करायचा बरं? तर हा प्राणायाम करताना योग्य ते ध्यानात्मक आसन घ्या, कुठलंही आसन घ्या, पद्मासन घाला, वज्रासन घाला, सहजासन घाला, अगदी नाही जमलं तर साधी मांडी घातली तरी चालेल, किंवा ज्यांना जमिनीवर बसता येत नाहीये त्यांनी खुर्चीत बसून केला तरीही चालेल. पण बसल्यानंतर काय करायचं, आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवायचा, मान आपली सरळ ठेवायची, डोळे मात्र अलगद मिटून घ्यायचे, मन पूर्ण एकाग्र करायचं आहे. एक बहु दीर्घ श्वास घ्यायचा आहे, तो सावकाश सोडायचा आहे. त्यानंतर आपला जो उजवा हात आहे त्याची प्रणव मुद्रा बांधायची. कशी बांधायची ही प्रणव मुद्रा? तर अंगठ्या शेजारची ही दोन बोटं दुमडून घ्यायची, ही दोन्ही बोटं आपल्या ओठावर ठेवायची, अंगठ्याच्या साहाय्याने उजवी नाकपुडी बंद करायची आणि ह्या दोन बोटाच्या साहाय्याने ही डावी नाकपुडी बंद करायची. ह्याला म्हणायचं प्रणव मुद्रा. आणि आपला हात असा ठेवायचा नाही, तर नेहमी असा ठेवायचा, म्हणजे तो हात अवघडत नाही आणि आपलं लक्ष पूर्ण प्राणायामाकडे राहतं. आपण बराच वेळापर्यंत प्राणायाम करू शकतो. आणि त्याच वेळेस आपला उजवा हात हा ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचा. उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने भरपूर श्वास घ्यायचा. त्याच्यानंतर डावी नाकपुडी बंद करायची, तो श्वास उजव्या नाकपुडीने सोडायचा.
परत उजव्या नाकपुडीने भरपूर श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने तो सोडायचा. म्हणजे मग एक आवर्तन पूर्ण होतं. म्हणजे डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या आणि डावीने घ्या, असं केलं की एक आवर्तन. कायम डाव्या नाकपुडीने सुरुवात करायची आणि शेवट सुद्धा डाव्या नाकपुडीने श्वास सोडून थांबवायचा. अशा पद्धतीने करायचं. आता मी तुम्हाला हे कसं करायचं, हे 4 अंकात कसं करतात हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, उजव्या हाताची मी प्रणव मुद्रा बांधली आहे. अशा पद्धतीने करायचं. आणि जेव्हा आपण हा प्राणायाम करतो तेव्हा पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं. आपण श्वास घेतोय, श्वास सोडतोय, परत श्वास घेतोय, परत श्वास सोडतो, याकडे आपलं लक्ष केंद्रित करायचं. अशा पद्धतीने करायचा. घाई घाई करायचं नाही, असा करायचा नाही. तर सावकाश डीप ब्रीथिंग घ्यायचंय आणि तेच ब्रीथिंग सावकाश हळूवार श्वास सोडायचा आहे. परत श्वास भरपूर घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा. अशा पद्धतीने तुम्ही ते अनुलोम विलोम प्राणायाम करा. कधी करायचं हे अनुलोम विलोम प्राणायाम? शक्यतो सकाळी करा. सकाळची वेळ हे कशी असते तर सकाळची वेळ फ्रेश असते, हवा शुद्ध असते, हवेमध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सिजनचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्या शरीराला सुद्धा भरपूर प्रमाणात हे मिळतं, ऑक्सिजन मिळतो. जर ज्यांना सकाळी जमतच नसेल, ड्युटीला जायचंय, तर त्यांनी मग केव्हाही करा, पण जेवणाच्या आधी करा. भरपेट जेवण केलंय आणि मग केलंय असं करू नका. तर कारण आपलं सगळं लक्ष आपण आपल्या प्राणायामाकडे केलं तर त्याचे खूप चांगले आणि परिणाम आपल्याला मिळतात. त्यामुळं जेवण जेवणाच्या आधी करा. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची दक्षता घ्यायची म्हणजे कायम डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि तो डाव्या नाकपुडीने सोडूनच थांबायचा आहे, मध्ये आधी थांबायचं नाही आणि हेही सावकाश करायचं आहे. आवर्तनं करायला सुरुवात केली तर 10-11 आवर्तनं 5 मिनिटांमध्ये साधारण होतात. म्हणजे सारखं आपल्याला वेळ पाहायची काही गरज नाही की किती वाजले किती वाजले. 11 आवर्तनं जर करायला साधारण 5 मिनिटं लागतात आणि साधारण आपण 5 मिनिटं हा प्राणायाम करावा, म्हणजे त्याचे चांगल्यात चांगले परिणाम आपल्या शरीरावरती होतात.
तर मग करणार आहात ना तुम्ही हा प्राणायाम? नक्की करा, त्याचा अनुभव घ्या आणि तो अनुभव आल्यानंतर तुम्ही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच तुम्ही हा प्राणायाम कराच आणि इतरांनाही हा व्हिडिओ पाठवा, लाईक करा, शेअर्स करा आणि नक्की आपले कमेंट्स पण त्याच्यामध्ये सांगा. धन्यवाद.